हां.
खाण्याचं राहण्याचं नादर केलं मुख्यमंत्रीनं.
मस्त सोय झाली इथं. मंत्र्यानं मस्त लाईट लावले तर मोठमोठाले पंखे लावले, तर राहायला सोय केली, चट केली. आमची योजना झाली, मस्त चट झाली, मस्त जेवायला झालं, चट केले.
महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाच्या वतीनं मुख्यमंत्री वारकरी सुविधा केंद्र केलेलं आहे आणि जर्मन पद्धतीचं जे अ, जे काही टेंट आहे तो उभारला गेलेला आहे. मी सध्या फलटणमध्ये आहे आणि आत्ता वाजलेले आहेत नऊ वाजलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की या अ, मुख्यमंत्री वारकरी सुविधा केंद्र जे ग्रामविकास विभागाच्या वतीनं अ, करण्यात आलेलं आहे, यामध्ये अ, अत्यंत चांगल्या पद्धतीनं या वारकऱ्यांना सुविधा या अ, योजनेच्या माध्यमातून अ, उपलब्ध केलेल्या आहेत. या ठिकाणी समोर एल ई डी लावण्यात आलेला आहे. खरं तर कोणत्या योजना आहेत त्या आणि संपूर्ण जे वातानुकूलित म्हणतो फॅन आणि स्वच्छ प्रकाश या ठिकाणी वारकऱ्यांना देण्याचा हा प्रामाणिकपणे प्रयत्न जो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि शासनाच्या माध्यमातून केलेला आहे, तो अत्यंत स्तुत्य उपक्रम या ठिकाणी अ, अंमलात आलेला दिसतोय. सर्व या ठिकाणी महिला वारकरी असतील, अ, अत्यंत चांगल्या पद्धतीनं निवारा कक्ष, चरणसेवा, पिण्याच्या पाण्याची अत्यंत चांगली सुविधा, शौचालय, स्नानगृह, तसेच अ, हिरकणी कक्ष. याचबरोबर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की या ठिकाणी चार्जिंग स्टेशन म्हणजेच मोबाईल चार्जिंगसाठी हे जे व माऊली आहेत, वारकरी आहेत, हे म- वारकरी या ठिकाणी मोबाईल चार्जिंगचा सुद्धा या ठिकाणी अ, महत्त्वाचं म्हणजे चांगलं सुविधा या ठिकाणी अ, मुख्यमंत्री वारकरी सुविधा केंद्राच्या माध्यमातून प्रत्यक्षपणे दिलेली दिसते. हे जे व्हिडिओ आहेत ते म, फलटण येथील आहेत आणि फलटण येथील आज माऊलीचा मुक्काम आहे आणि या मुक्कामाच्या दरम्यान मुख्यमंत्री वारकरी सुविधा केंद्रामध्ये केलेला हा प्रयोग नक्कीच अ, अत्यंत चांगल्या पद्धतीनं अ, यशस्वी झालेला दिसतोय. आणि अ, हा जो प्रयोग आहे तो प्रयोग हा मुख्यमंत्री अ, देवेंद्र फडणवीस याचबरोबर ग्रामविकास मंत्री अ, जयकुमार गोरे यांच्या अ, विशेष अ, अ, सहकार्यानं या ठिकाणी केलेला दिसतोय. विका भोसले, Maharashtra live, Phaltan.